नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त आधुनिक दुर्गा 2024 कुंभोज मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांच्या जीवन प्रवासाचा RR न्यूजने घेतलेला आढावा. कुंभोज येथे कार्यरत असणाऱ्या मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये ASI अधिकारी शिवपुत्र पचंडी यांच्या घरी जन्म झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण शिवाजी विद्यालय, पद्मराजे हायस्कूल शिरोळ येथे झाले, तर माध्यमिक शिक्षण वडगाव हायस्कूल वडगाव व वारणा कॉलेज येथे झाले. त्यानंतर गडहिंग्लज येथे शिवराज विद्यालय येथे BSc पहिले वर्ष केले. त्यानंतर त्यांचा विवाह कागल तालुक्यातील चिखली येथील विजयकुमार चौगुले यांच्याशी झाला. लग्नानंतर त्यांनी BSc Bharati Vidyapeeth Sangli येथे पूर्ण केले. 2009 साली सरळ सेवा भरती म्हणून तलाठी परीक्षा उत्तीर्ण झाले. 2009 ते 2016 या साली गडहिंग्लज तालुक्यात तलाठी म्हणून काम केले. 2016 ते 2023पर्यंत चंदगड तालुक्यात काम केले. 2023 रोजी त्यांच्या कामाची दखल घेऊन कुंभोज येथे मंडलाधिकारी म्हणून त्यांचे प्रमोशन झाले. 2015-16चा उत्कृष्ट तलाठी म्हणून पुणे विभागीय पुरस्कार आयुक्त यांच्या हस्ते देण्यात आला, तर 2023-24चा उत्कृष्ट तलाठी म्हणून पुरस्कार पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते देण्यात आला. पाणंद रस्त्यावरील 275 अतिक्रमण काढले. त्यामुळे अतिक्रमण रस्ते खुले झाल्याने शेतकऱ्यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. विविध सामाजिक योजना, महाराजस्व अभियान अंतर्गत विविध शिबिरे, मेळावे, शासन आपल्या दारी, गावभेटी योजना राबवल्या, तर कोरोना व्यवस्थापनामध्ये अविश्रांती काम केले. त्यांचे बंधू प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, एक बहीण डॉक्टर, एक बहीण ॲडव्होकेट व एक बहीण फार्मासिस्ट आहेत. त्यांनी त्यांच्या नोकरीच्या आत्तापर्यंतच्या 17 वर्षात जवळजवळ 300 पाणंद रस्ते खुले केले आहेत. यासाठी त्यांना त्यांचे वरिष्ठ अधिकारी यांचे मार्गदर्शन व आईवडील यांच्या प्रेरणा मिळाली. रस्त्यासाठी होणारे वादविवाद बदली होऊन जाताच त्या भागामध्ये शेतकऱ्यांचे समन्वय साधून नोकरीच्या आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये 300 पाणंद रस्ते खुले करणाऱ्या आधुनिक दुर्गा कुंभोज मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांच्या कार्याला सलाम. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.